नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr.Bawasakar Technology प्रतिनिधी संदीप गुलगे. आज आपण आलेलो आहे चिखला गावामध्ये, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा या गावामध्ये. तर इथले प्रगतशील शेतकरी आहे. मग नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव मयूर मुकेश वाघ.
आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो एक झिरो एक झिरो पाच.
बरं. आज यांनी आपले बावस्कार कंपनीचे जर्मिनेटर आणि क्रॉपशायनर हे दोन प्रोडक्ट वापरलेलं आहे. याच्या अगोदर यांनी सोयाबीनमध्ये जे तणनाशक आहे हे वापरलेलं होतं. तणनाशक वापरल्यामुळं त्यांची सोयाबीनची अवस्था अशा प्रकारे झालेली होती. तर त्यांनी आपले बावस्कार कंपनीचे जर्मिनेटर आणि क्रॉपशायनर हे दोन प्रोडक्ट त्यांनी वापरलेले आहे. तर त्यांना त्याचे रिझल्ट कशा प्रकारे आले हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. जर्मिनेटर आणि क्रॉपशायनर हे दोन प्रोडक्ट त्यांनी वापरलेले आहे. तर आपण तणनाशक मारल्यानंतर आपलं जे बावस्कार कंपनीचं जर्मिनेटर आणि क्रॉपशायनर वापरलं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला कशा प्रकारे वाटले? म्हणजे तर कशा
रिझल्ट अतिशय उत्तम आहे. दोन्ही आम्ही मारले, क्रॉपसेन आणि जर्मिनेटर.
हां
जवळपास सोयाबीन आमची जाण्याच्या मार्गावर होती.
कशा
रिझल्ट अतिशय उत्तम आहे. दोन्ही आम्ही मारले, क्रॉपसेन आणि जर्मिनेटर.
हां बर
त्याच्यानंतर आम्ही हे आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही हे औषध फवारा.
बर
फवारल्यानंतर जवळपास आठ दिवसामध्ये आम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट ह्या औषधाचे दोन्ही याचे, क्रॉपसेन आणि जर्मिनेटर दोन्ही याचे आलेले आहेत.
बर. तर आपण बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बा बावस्कार कंपनीचे हे जे दोन प्रोडक्ट आहे हे वापरायला पाहिजे?
हो, वापरायला पाहिजे. तणनाशकमुळे काही सोयाबीनला फटका बसला तर हे अतिशय उत्तम आहे.
हां हां
म्हणजे जवळपास सोयाबीनची गेलेली सोयाबीन याची सुद्धा परत आणते हे जर्मिनेटर आणि क्रॉपसेनर. त्याच्यामुळे अतिशय उत्तम आहे बावस्कर टेक्नॉलॉजीचं. आणि फवारल्यानंतर जवळपास आठ दिवसात रिझल्ट भेटतात.
बर. तर आपण बघू शकता त्यांची सोयाबीनची अवस्था. आज आपलं जे प्रोडक्ट वापरलेलं आहे त्याच्यानंतर बघा सोयाबीनची क्वालिटी बघा, ग्रेनरी बघा आणि कुठल्याही प्रकारे मुळकूज वगैरे अजिबात कुठंही दिसत नाही.